बनावट नोटा खपवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी दोघांना 4.5 वर्षाची सक्तमजुरीची शिक्षा. बनावट नोटा खपवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी न्यायालयानं आरोपी विजय बाळासाहेब कोळी, वयवर्ष 37, राहणार दत्तनगर कुपवाड आणि शरद बापू हेगडे, वयवर्ष 38, राहणार रामरहीम कॉलनी संजय नगर या दोघांना 4.5 वर्षाच्या सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. या खटल्याचा निकाल सहाय्यक जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीमती MS Kakade यांनी दिला. या खटल्यात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट विनायक देशपांडे यांनी काम पाहिले. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक RA Phadnis यांना कुपवाडमधील दत्तनगर परिसरात आरोपी विजय कोळी हा बनावट नोटा खपवण्यासाठी थांबला आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्या ठिकाणी गस्त घालत संशयावरून विजय कोळी याला ताब्यात घेतले. त्यावेळी तो आणि त्याचा साथीदार शरद हेगडे हे बनावट नोटा खपवण्याचा प्रयत्न करत असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी त्यांची अंगझडती घेतल्यानंतर कोळी यांच्या खिशातून 2000 रुपये दराच्या 10 आणि हेगडे यांच्या खिशातून 29 बनावट नोटा सापडल्या. हेगडे यांच्याकडे 200 रुपयाचीही एक बनावट नोट सापडली. त्यानंतर त्या दोघांच्या विरोधात कुपवाड MIDC पोलिसात गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर सखोल तपास करून त्या दोघांच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं.